नमस्कार, मी प्रमोद प्रभुलकर, लेखक, दिग्दर्शक आणि संचालक शेतकरी माझा घेऊन येत आहोत
15 ऑगस्ट गुरुवारी
सकाळी 6 ते संध्याकाळी 6 कृषी पर्यटन पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामध्ये काळवाडी येथे. आणि तुम्ही तिथे शिकणार आहात शेती. ही खत बनवतोय आम्ही, एक द्रावण आहे गोकृपा अमृत, आणि हे बनवतोय आणि तुम्ही आल्यानंतर हे शेतीमध्ये सोडू शकता आणि खत देण्याचा ठिबक सिंचन पद्धतीने त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकणार आहात. आणि सोबतच निरनिराळ्या प्रकारचे खेळ आहेत, लगोरी आहे, विटी दांडू आहे, आबादाबी आहे, क्रिकेट आहे, भजन आहे, गाणी बिणी, देशी गाईचे महत्व तुम्हाला कळणार आहे आणि सेंद्रिय शेतीचं महत्व आणि माहिती पण तुम्हाला कळणार आहे. सो अत्यंत या सुंदर अशा मोकळ्या वातावरणामध्ये या, मजा करूया आणि शेतकरी होण्याचा आनंद मिळवूया. तर नक्की या.